ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे ग्रामपंचायतीस भारतीय आयुर्विमा महामंडळ बीमा ग्राम पुरस्कार सन्मानपत्र. टाकवडे, तालुका शिरोळ ग्रामपंचायत हे सन 2022-2023 या आर्थिक वर्षात बीमा ग्राम पुरस्कारासाठी पात्र झाले आहे. त्याबद्दल सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थ यांचे भारतीय आयुर्विमा महामंडळ यांच्याकडून अभिनंदन करण्यात आलं. विमा प्रतिनिधी प्रवीण कडगावे यांचे यासाठी विशेष प्रयत्न लाभले.
इचलकरंजी संभाजी चौक येथील LIC शाखेचे शाखाधिकारी वैभव कोळी, उपशाखाधिकारी बालाजी वाघमारे, विकास अधिकारी नरेंद्र कवडे यांनी टाकवडे ग्रामपंचायत येथे पदाधिकाऱ्यांना सन्मानपत्र बहाल केलं. यावेळी सरपंच सौ सविता चौगले, उपसरपंच बाळासो कदम, पॅनल प्रमुख अमोल चौगले, ग्रामसेवक VT फोलाने यांच्यासह ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कर्मचारी वर्ग उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.